लोक म्हणतात लग्न झाल्यावर पूर्ण लाईफ चेंज होऊन जाते, पण विचार केला तर फक्त मुलीचीच लाईफ चेंज होते, मुलाची नाही. आईवडिलांना सोडून कोण येतंय? मुलगीच. त्यांच्या शेतात काम कोण करतंय? मुलगीच. आधार कार्डावर नाव कुणाचं चेंज होतंय? मुलीचंच. त्यांचे लेकरं कोण सांभाळतंय? मुलगीच. भांडे कोण घासतंय? मुलगीच. आणि मुलाचं काय? काहीच नाही, काहीच चेंज होत नाही ना. आधी काही करत नव्हता आणि लग्न झाल्यावर पण काही करत नाही. मुलाचं फक्त एवढंच चेंज होतंय, बायकोला म्हणायचं, अ इकडे ग, मला पाणी दी, जेवायला दी, आज ह्याला बोलू नको, त्याला बोलू नको, मला विचारल्याशिवाय कुठं जायचं नाही, शेतात गेली तर एवढा उशीरच कसं काय झाला, तुला कोण भेटलं होतं वाटात, संशय धरायचा, बायकोला टावचर करायचं, आईचं ऐकून बायकोला मारायचं, पुन्हा आपल्या बहिणीपाशी बायकोच्या चाड्या सांगायच्या, पुन्हा बायकोच्या माहेरी फोन लावून सांगायचं, तुमची मुलगी अशीच आहे, तुमची मुलगी तशीच आहे, तिला चांगल्या भाकरीची येत नाही ता, तिला चांगल्या पोळ्याची येत नाही ता, भाजीची येत नाही, शेतातलं नीट काम येत नाही, तुम्ही शिकवलं तरी काय, असं म्हणून बोलायचं. बायकोनं जगाव की मराव असं करून टाकतोय. मुलाचं एवढंच चेंज होतं, पण मुलामुळे मुलीच्या आधार कार्डचं नाव पण चेंज होतं.